Idli तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण बघणार आहोत उपवासाची मऊसूत जाळीदार लुसलुशीत अशी Idli. अगदी सोपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. ही Idli उपवासाची तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचं मध्ये तुमचं स्वागत आहे. तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला खरंच खूप कंटाळा येतो, तर आज आपण अशीच एक उपवासाची सोपी आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उपवासाची Idli. इथे मी तुम्हाला उपवासाच्या इडलीचं प्रीमिक्स कसं तयार करायचं हे दाखवलेलं आहे. अगदी सोपं आहे, अगदी झटपट होणार आहे. हे प्रीमिक्स कसं स्टोअर करायचं ह्या सुद्धा मी बऱ्याच काही टिप्स सांगितल्या आहेत. त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची सुद्धा उपवासाची Idli ही नक्कीच छान होईल. आणि प्रीमिक्स कसं टिकवून ठेवायचं हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेलवरून तर समजलंच असेल आपण काय बनवतोय. तर अगदी बरोबर आहे, आज आपण उपवासाची Idli बनवतोय. आपण साधी Idli तर नेहमीच खातो, पण आपण उपवासाची Idli बनवतोय. खूप मस्त लागते, एकदम झटपट होते. आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला तेच तेच उपवासाचे तुपकट पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो आणि त्याने त्रासही कदाचित होऊ शकतो. त्यासाठी आज आपण एकदम हलकी अशी सोपी झटपट होणारी उपवासाची Idli बनवणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही Idli बनते, खूपच सोपी आहे, अगदी झटपट होते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप वरी तांदूळ म्हणजेच भगर आणि अर्धा कप साबुदाणा. तर आता आपल्याला हे दोन्ही स्वच्छ चांगले पाखडून निवडून घ्यायचे आहेत. कधी कधी काय होतं, भगरमध्ये असे बारीक पोरकिडे असतात किंवा बारीक असे खडे असतात, तर ते कदाचित आपल्याला कचकच लागू शकते. आणि साबुदाणासुद्धा व्यवस्थित असा निवडून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्ही हे व्यवस्थित निवडून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे काय होतं, पीठ हे रवाळ छान बनतं आणि इडलीसुद्धा चांगली मऊसूत होते आणि चांगली जाळीदार होते. ही टीप नक्की लक्षात ठेवा. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला subscribe करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. आपला पॅन इथे चांगला गरम झालाय. यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 कप वरी तांदूळ म्हणजेच भगर. आता आपल्याला हे हलकंसं मिनिटभर असं भाजून घ्यायचंय. बरेचदा काय होतं, आपण जेव्हा रेडीमेड हे घेऊन येतो तेव्हा कधी कधी वरी तांदूळ असे धापट असू शकतात. त्याचा धापटपणा म्हणजेच उबटपणा असा जाण्यासाठी आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे असतात. हलकेसे भाजायचे आहेत आपल्याला, जास्त नाही भाजायचे आहेत. आपल्याला हे मंद आचेवरच भाजायचे आहेत. त्याचा जो एक कच्चटपणा आहे तो हा गेला पाहिजे, म्हणजे त्याने Idli पण आपली छान चविष्ट बनते. तर आपले हलकेसे भाजून असे वरी तांदूळ म्हणजेच भगर ही झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. इथे मी डिश घेतली आहे, यामध्ये आता आपण हे काढून घेणार आहोत.
आता आपले वरी तांदूळ भाजून झालेत. आता आपल्याला साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण यामध्येच साबुदाणा हा अर्धा कप घेतलाय, तो भाजून घेऊया. हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, हा सुद्धा मंद आचेवरच आपल्याला भाजायचा आहे. आपला हलकासा मिनिटभर असा भाजून झालेला आहे. आपण इथे आता गॅस बंद करूया. आता आपण हा साबुदाणा काढून घेऊया. यामध्येच आता आपण हा साबुदाणा पण काढून घेणार आहोत. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालंय. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि थंड झालं की मग ह्याची मिक्सरवरती पावडर करून घ्यायची. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आपलं हे पूर्णपणे थंड झालंय. आता आपण हे सर्व यामध्ये काढून घेऊया. आपण इथे काढून घेतलंय. आता आपल्याला ह्याची पावडर करायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाहीये, पेस्ट करायची नाहीये, चांगली पावडर करून घ्यायची. तर आता आपण याची पावडर करून घेऊया. इथे मस्त अशी पावडर तयार झाली. मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त फाईन पावडर आपली तयार झाली. अगदी अशीच आपल्याला हवे इडलीसाठी. हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे असं जर तुम्ही पीठ तयार करून ठेवलं तर तुम्हाला याचे डोसे सुद्धा घालता येतील, ढोकळा बनवता येईल, Idli करता येईल, बरेच प्रकार करता येईल. किंवा याच्यामध्ये थोडासा बटाटा घालून थालीपीठ सुद्धा तुम्ही याचं लावू शकता. या एकाच पीठापासून तुम्ही भरपूर पदार्थ करू शकता. हे ॲज अ प्रीमिक्स म्हणून तुम्ही नक्कीच स्टोअर करू शकता एका काचेच्या बरणीमध्ये. फक्त स्टोअर करताना लक्षात ठेवायचं की काचेच्या बरणीमध्येच आपल्याला हे स्टोअर करायचं आहे. प्लास्टिकच्या किंवा ॲल्युमिनियमच्या किंवा स्टीलच्या बरणीमध्ये, भांड्यामध्ये अजिबात स्टोअर करू नका, कारण त्याच्यात जे ॲसिडिक पदार्थ असतात ते यामध्ये उतरतात. तर आपलं हे छान असं इडलीचं प्रीमिक्स तर तयार झालंच आहे. तर आता आपण मस्त अशी Idli तयार करायला घेऊया. खूप सोपी आहे Idli, खूप झटपट होते. हे जर असं प्रीमिक्स तुम्ही तयार करून ठेवलं तर हे नक्कीच राहतं आणि मग आपली घाई पण होत नाही आणि आयत्या वेळेला आपण ह्याचा कुठलाही पदार्थ बनवू शकतो. तर आता आपल्याला Idli बनवायला सुरुवात करायची. अशा प्रकारे मी इथे काचेच्या बरणीमध्ये हे स्टोअर करून ठेवलंय. खूप मस्त राहतं हे, अगदी व्यवस्थित टिकतं सुद्धा. तर हे तुम्ही असं स्टोअर करून नक्कीच ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला Idli बनवायला किंवा कुठलाही पदार्थ बनवायला एकदम सोपा पडेल, घाई गडबड होणार नाही. हे एरवीसुद्धा तुम्ही बनवू शकता, असं नाही की हा पदार्थ उपवासालाच केला पाहिजे. फॉर अ चेंज म्हणून, एक बदल म्हणून तुम्ही हा पदार्थ नाश्त्याला सुद्धा नक्कीच बनवू शकता. तर आपलं हे इन्स्टंट इडलीचं म्हणजेच उपवासाच्या इडलीचं आपलं हे प्रीमिक्स पण तयार झालं आहे. तर आता मी हे सगळं वापरणार नाही आहे, यातलं थोडंसंच वापरणार आहे. हे बघा, आपलं साधारणतः इथे ही एक अशी छोटी बरणी भरले आणि साधारणतः ह्यामध्ये अजून एक अर्धा कप पीठ शिल्लक राहिलंय. तर आता आपण Idli बनवण्यासाठी 1 कप हे पीठ घेणार आहोत, म्हणजेच हे प्रीमिक्स वापरणार आहोत.
तर आपण इथे 1 कप हे प्रीमिक्स घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः 200 ग्रॅम मी इथे हे प्रीमिक्स घेतलंय. तर आता आपण Idli बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण हे 1 कप इडलीचं पीठ म्हणजेच प्रीमिक्स घालणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप म्हणजेच 100 ग्रॅम दही, मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं इथे मिक्स करून झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी. इथे मी दह्याच्या भांड्यातच पाणी घेतलंय. आपण हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव मिश्रण हे आपलं झालं पाहिजे. एकदा हे आपलं प्रीमिक्स तयार झालं की व्यवस्थित आपली Idli पण बनते, डोसा बनतो, काहीही बनवू शकता तुम्ही या पिठापासून. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला हे साधारणतः एक 15 मिनिटं झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा हा चांगला फुलला जातो. तर आता आपण हे 15 मिनिटं असंच झाकून ठेवूया. आपली 15 मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढूया. हे बघा, आपला रवा चांगला इथे मस्त फुलला गेलाय, अगदी परफेक्ट झालंय पीठ. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक 2 ते 3 टेबलस्पून पाणी, जास्त नाही घालायचं आहे आपल्याला, कारण पीठ हे थोडंसं घट्ट झालंय. आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालंय. Idli व्यवस्थित फुलण्यासाठी इथे आपल्याला घालायचं आहे इनोचं एक पॅकेट, पूर्ण एक सॅशे घालायचं आहे. तुम्हाला इनो घालायचं नसेल, कुठलाही इनो घालू शकता, हा किंवा निळा रंगाचं जे पाकिट असतं ते सुद्धा घालू शकता. पूर्ण घालायचं आहे आपल्याला. इनो घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा टीस्पून बेकिंग सोडा सुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला सोडा व्यवस्थित मिक्स करून झालाय. मी Idli स्टँड घेतलाय, याला तुपाचा हात लावून घेतलाय. एरवी आपण तेल लावतो, आपण उपवासासाठी बनवतोय म्हणून इथे आपण तूप लावलंय. तर आता यामध्ये आपल्याला हे पीठ जे आहे हे थोडं थोडं भरून घ्यायचंय. आता आपण अशाच बाकीच्या इडल्या सुद्धा भरून घेऊया. आपल्या इथे Idli स्टँड रेडी आहे. आता आपण Idli लावायला घेऊया. आपल्या इडलीचं भांडं मी ऑलरेडी तापवून घेतलेलं आहे. स्टँड भांड्यामध्ये ठेवूया. तर आपण हे झाकण काढून घेऊया. यामध्ये आता आपल्याला Idli पात्रामध्ये हा Idli स्टँड ठेवायचा आहे. यावरती आता आपण झाकण ठेवूया. एक 15 मिनिटं Idli चांगली वाफवून घेऊया. तर आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण इथे गॅस हा बंद केलाय. आपण झाकण काढूया. हे बघा, मस्त आपली Idli तयार झालेली आहे. खूप छान झाली आहे बघा. आता आपल्याला अशीच थंड करायची. आपण ही बाहेर काढूया आणि पूर्णपणे थंड करूया. आपली Idli थंड होते तोपर्यंत आपण यासाठी लागणारी मस्त अशी चटणी तयार करून घेऊया. तर चटणीसाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 कप ओलं खरवडलेलं खोबरं. यामध्ये घालणार आहोत अर्धा कप भाजलेले शेंगदाणे. इथे शेंगदाण्याचे मी सालं काढून घेतलेत. जर तुम्ही चुकून सालासकट घेतलं तर कदाचित कडवसरपणा येऊ शकतो. 1 टीस्पून जिरं. यानंतर घालणार आहोत 2 हिरव्या मिरच्या. इथे मला चटणी थोडीशी तिखट हवे म्हणून मी 2 घेतल्यात. तुम्ही हवं असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता, 1 सुद्धा घेऊ शकता. चव बॅलन्स करण्यासाठी आपण घेणार आहोत 1 टीस्पून साखर. तुम्हाला साखर नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण साखर घातल्यामुळे चव ही व्यवस्थित बॅलन्स होते. यानंतर घालणार आहोत मीठ चवीनुसार. यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. सुरुवातीला मी इथे अर्धा कपच घालते. आता आपण ही चटणी वाटून घेऊया. हे बघा, आपली इथे चटणी वाटून झाले. आपण चेक करूया. इथे चटणी थोडीशी घट्ट आहे. जर तुम्हाला साधारणतः एवढी घट्ट हवी असेल तर तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता, पण मला यासाठी लागणारी चटणी जी आहे ती थोडीशी पातळ हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालणार आहे. अगदी भरपूर पण पातळ नाही आणि अगदी भरपूर पण घट्ट नाही अशी मला हवी आहे. तुम्हाला अगदी घट्ट हवी असेल मग जशी दाखवली तशी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता आपण एकदा पुन्हा वाटून घेऊया. हे बघा, आपली इथे चटणी तयार झाली. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अगदी परफेक्ट झाले. अगदी भरपूर पण पाणी नाही, पातळ नाही आणि अगदी घट्ट पण नाही, अगदी परफेक्ट झालेली आहे. जशी मला हवी आहे अगदी तशीच झाले. तर आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये ही चटणी काढून घेणार आहे. आपली इथे चटणी काढून झाले. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अशी सुद्धा चटणी खाऊ शकता, पण यावरती मी एक मस्त फोडणी घालणार आहे. आपण इथे फोडणी करून घेणार. इथे एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलंय. तूप आपलं चांगलं तापलंय. यामध्ये आपण 1 टेबलस्पून जिरं घालणार आहोत. जिरं चांगलं तडतडलं गेलं पाहिजे. आपण इथे गॅस हा बंद करायचा आहे. जिरं चांगलं तडतडतंय. तर आता आपली फोडणी ही तयार झालेली आहे. आपण आता ही चटणीवरती घालून घेऊया. तर आपण ही फोडणी यावरती घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. फोडणी घातल्यामुळे या चटणीला अजून छान चव येते, पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरी चालेल. फोडणी न घालता सुद्धा चटणी ही नक्कीच चांगली लागते. तर आपली इथे मस्त अशी उपवासाची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपल्या इडल्या थंड झाल्यात का ते बघूया. तर आता आपल्या इथे इडल्या पूर्णपणे थंड झाल्यात. आता आपण या काढून बघूया.
एकदम सॉफ्ट झाले आहेत इडल्या, मी दाखवते. हे बघा काय मस्त जाळी आली आपल्या इडलीला, बघताय तुम्ही, एकदम जाळीदार, एकदम अशा मऊ लुसलुशीत Idli झाली आपली. मस्त Idli झाली, छान छान फुलली आपली Idli. खरंच या इडल्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होतात. आता आपण मी अशाच बाकीच्या इडल्यासुद्धा काढून घेते. हे बघा आपल्या इथे मस्त अशा जाळीदार इडल्या तयार झाल्यात, एकदम मऊ लुसलुशीत झाल्यात. हे जे मी माप घेतलं यामध्ये साधारणतः 11 इडल्या माझ्या तयार झालेल्या आहेत. का मी तुम्हाला जवळून दाखवते, केवढी मस्त जाळी पडली आपल्या इडलीला, बघताय तुम्ही, एकदम मस्त जाळी पडली, हलकी झाली Idli, एकदम हलकी झाली, खूप मस्त झाले. खरंच ही Idli तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही बनवलेली ही उपवासाची Idli कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करायला विसरू नका. हे एक Idli मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती मस्त झाले, एकदम परफेक्ट जाळी पडली ह्याला. हे जे इडलीचं पीठ मी तुम्हाला दाखवलं हे मस्त प्रीमिक्स म्हणून तुम्ही वापरू शकता आणि व्यवस्थित काचेच्या बरणीमध्ये नक्की स्टोअर करून ठेवू शकता. तर आपली इथे उपवासाची Idli आणि त्यासोबत उपवासाची चटणी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.